ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा दोन हजार ते दहा हजार रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा दहा ते पंचवीस टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile शहात्तर सहासष्ट एकसष्ट पस्तीस सेहेचाळीस. टेलिकॉम सर्व्हिसेस कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ, अन्यथा टॉवर बंद पाडू, शरद नागरगोजे यांचा इशारा. सांगली अत्यावश्यक सेवेत मोडणाऱ्या मोबाईल टॉवर कर्मचाऱ्यांना अचानक कामावरून कमी केल्याने व त्यांचे पगार थकीत ठेवल्याने सांगलीतील कॉलेज कॉर्नरजवळ असणाऱ्या कंपनीच्या टॉवरसमोर धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. नागरगोजे बोलताना म्हणाले, आम्ही गेले एकोणीस वर्षापासून वेंडर म्हणून मोबाईल टॉवरचे काम करत आहोत. अत्यावश्यक सेवा असल्याने चोवीस तास काम करत असतो. आम्ही युनियन सोबत गेल्याच्या संशयावरून अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करण्यात आले आहे. गेल्या दोन तीन महिन्यापासून कर्मचारी सतत पाठपुरावा करून देखील कंपनी कोणताही तोडगा काढत नाही. वेदांत कमर्शियल या कंपनीकडून जाणून बुजून दुर्लक्ष होत आहे. कर्मचाऱ्यांचा वेतन देखील न दिल्याने त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. टॉवर कर्मचाऱ्यांचे प्रश्न त्वरित सोडवावे या मागणीसाठी धरणे आंदोलन सुरू केले आहे. याच्यावर ठोस निर्णय घेतला गेला नाही तर शहरातील मोबाईल टॉवर बंद पाडू असा इशारा शरद नागरगोजे यांनी दिला. यावेळी मोहम्मद इरफानी हुजूर, मनोहर ओमासे, सुरेश करे, विकास नागरगोजे, दीपक वाघमारे, रमेश नागरगोजे, राजाराम शिंदे, इमाम हुसेन मुल्ला, मंगेश कदम, अबिद हुसेन मुल्ला, मिडसिंग आदी कर्मचारी उपस्थित होते.
मी शरद नागरगोजे. एक जवळजवळ एकोणीस वर्षापासून आम्ही मोबाईल टावर अत्यावश्यक सेवेत चोवीस तास काम करत आहोत. काम करत असताना सांगली आणि कोल्हापूर जिल्हा या दोन जिल्ह्यात आम्ही काम करतो. जवळजवळ माझ्यासंग बारा कामगार आहेत. हे काम करत असताना आम्हाला युनियन सदस्यत्व घेतल्यामुळे युनियन सदस्यत्व घेतल्यामुळे आम्हाला अचानकपणे मागच्या महिन्यात बारा डि सतरा डिसेंबरपासून कामावरून थांबवलं आणि त्याच्यामुळं त्या कामावर थांबवल्यामुळं आम्ही त्यांना वारंवार मागच्या ह्या दोन डिसेंबरपर्यंत सा दोन फेब्रुवारीपर्यंत सांगितलं की बाबा आम्हाला परत कामावर घ्या, तर त्यांनी ह्या अटी मान्य केल्या नाहीत. पर वारंवार त्यांना सांगितलं. त्यानंतर त्याच्यामुळं ह्या मुलांच्या कुटुंबाचा किंवा त्यांच्या उदरनिर्वाहाचा, कामगारांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न येऊन बसलेला आहे. आणि जवळजवळ दोन महिने झालं सर्व मुलं थांबून आहेत आणि त्यांच्याकडून आम्हाला त्यांचं आमचं पेमेंट पण येणं बाकी आहे. तसेच हे करत हे करत असताना आम्हाला ह्या अत्यावश्यक सेवेत काम करत असताना आम्ही वीस वर्ष काम करतो. जवळजवळ चोवीस तास काम करत असताना घरात कुणी वारलं किंवा मेलं तरी आम्ही बघितलेलं नाही, कारण अत्यावश्यक सेवा असल्यामुळं आम्ही हे काम करत आहोत. आणि हे काम करत असताना आम्हाला जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही मोबाईल टॉवर बंद करू. त्याच्यामुळं की प्र लोकांना त्याचा त्रास होईल अशी आमची इच्छा नाही, पण नाईलाजानं आम्हाला ते करावं लागेल. आणि ह्या गोष्टीसाठी आम्ही आत्ता सध्याला धरणं आंदोलनसुद्धा करत आहोत. पण ह्या गोष्टीवर इंडस टॉवर्स आणि वेदांत कमर्शियल यांनी ध्यान देऊन आम्हाला परत कामावर रुजू करावं ही आमची मा.